मित्रांनो, विषारी औषधं, औषध कंपन्या आणि भारतातला राजकीय भ्रष्टाचार हे आज आपल्या देशाचं एक कडवं वास्तव निर्माण झालेलं आहे. मित्रांनो, मला सुद्धा स्वतःला एक तीन महिन्याची मुलगी आहे. आता तीन महिने होतील तिला उद्याच्या दिवशी. तिलासुद्धा खोकला आल्यानंतर मी बऱ्याच वेळेस औषध पाजवलेलं आहे. तुम्ही <coughs> सुद्धा कल्पना करा की तुम्ही तुमच्या <coughs> मुलाला खोकला आल्यामुळे औषध पाजवताय. मला स्वतःला सुद्धा खोकला येतोय, ती बातमी ऐकल्यापासून खोकल्याचं औषध घ्यायचं मनच होत नाही आहे. ठीक आहे, म्हणजे एवढं त्याच्यामध्ये भयान परिस्थिती आहे. तर मुलाला खोकल्याचं औषध पाजलं गेलं आणि काही तासामध्ये त्याचा तडफडून तडफडून मृत्यू झाला, किडनी फेल होऊन त्याचा मृत्यू झाला. हे जे मी तुम्हाला सांगतोय हे काही त्याच्यामध्ये कुठली एखाद्या मूव्हीची स्टोरी नाही आहे, शाहरुख खानच्या जवान मूव्हीमध्ये दाखवल्यासारखं स्टोरी नाही आहे. ठीक आहे, हे तुम्हाला मी भारतातलं सत्य सांगतोय. आज वेगवेगळ्या देशा राज्यांमध्ये खो खोकल्याचं जे सिरप आहे ते बंद केलं जातं आहे, बॅन केलं जातं आहे, पण एवढे दिवस का नाही केलं? ठीक आहे, जी औषधं ज्या औषधामध्ये म्हणजे आपल्या कलरच्या कामामध्ये ज्या गोष्टी वापरल्या जातात, रंग बनवण्यासाठी पेंटसाठी ज्या म्हणजे रसायनं वापरली जातात, ती रसायनं ह्या औषधामध्ये मिसळली जात होती. ही आज जे मी तुम्हाला घटना सांगणार आहे ही काही फक्त एक चूक नाही आहे, तर ही आपल्या देशातली पूर्ण व्यवस्था कोलमडून पडल्याची कहाणी मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, मी प्राध्यापक कराड आणि आज आपण या विषयावर म्हणजे जे विषारी औषधं आहेत याच्यावर आज आपण बोलणार आहोत. विषारी औषधामुळे झालेल्या मृत्यूविषयी, औषध कंपन्याच्या फसवणुकीविषयी, त्या कंपन्यांकडून सरकारपर्यंत पोहोचणाऱ्या पैशाविषयी, ह्या सगळ्या गोष्टींचा आज आपण त्याच्यामध्ये उलगडा करणार आहोत. मित्रांनो, ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये मध्य प्रदेशामध्ये एक भीषण घटना घडली. एक Coldrif नावाचं एक सिरप होतं लहान मुलांचा, या Coldrif सिरपमुळे मृत्यू झाला. आणि ज्यावेळेस तपासणी करण्यात आली त्यावेळेस हे समोर आलं की ह्या सिरपमध्ये डायथिलिन ग्लिकॉल नावाचं एक विषारी रसायन त्या ठिकाणी होतं. मित्रांनो, हे रसायन मानवी शरीरासाठी अत्यंत घातक आहे आणि कंपनीच्या मालकाला वगैरे आता अटक केली, पण त्या एका मालकाला अटक करून प्रश्न सुटणार आहे का? ठीक आहे, प्रश्न मात्र अजूनही कायम आहे की हे सगळे घातक घातक औषधं जे ते आपल्या भारताच्या बाजारामध्ये येतात कसे आहेत? ठीक आहे, ही पहिली वेळ नाही आहे अशा सिरपमुळे भारतामध्ये, तसेच भारतातनं जे औषधं एक्सपोर्ट केली जातात त्या ठिकाणी सुद्धा त्याच्यामध्ये बऱ्याच बालकांचा लोकांचा जीव गेलेला आहे. आणि <clears throat> ज्यावेळेस भारतातले एक्सपोर्ट केलेल्या औषधामुळे लोकांचे बाहेर देशामध्ये जीव गेले, आपण तिथे जबाबदारी हा म्हणजे चक्क आपण झटकावून टाकली. भारत सरकारने आम्ही किती चांगले आहोत हे दाखवण्याच्या नादामध्ये त्या औषध कंपन्यांची साधी चौकशीसुद्धा केली नाही. आता चौकशी का केली नाही हे मी तुम्हाला थोडंसं पुढे गेल्यानंतर सांगतो. मित्रांनो, डब्ल्यू एच ओ आणि अनेक पत्रकारांनी हे स्पष्ट केलेलं आहे की भारतामध्ये औषध परीक्षण व्यवस्थेमध्ये मोठ्या त्रुटी आहेत. आज आपण फार्मसी सेक्टरमध्ये भारताचा एवढा मोठा नंबर लागतो, एवढ्या सगळ्या देशामध्ये आपण एक्सपोर्टमध्ये आपण एक नंबर आहोत, एवढे औषध आपण भारत देशामधनं आपण <coughs> एक्सपोर्ट आपण करत असतो.
काय त्रुटी आहेत? फॅक्टऱ्यांची तपासणी व्यवस्थित होत नाही, प्रयोगशाळेमध्ये चाचण्या व्यवस्थित होत नाहीत, कच्च्या मालावर जे नियंत्रण ठेवायला पाहिजे ते नियंत्रण त्याच्यामध्ये नाही आहे. ठीक आहे, सगळं काही त्याच्यामध्ये आपल्या देशामध्ये फक्त कागदावरच राहिलेलं आहे. ठीक आहे, याच्यामध्ये सगळ्यात मोठा जो फसवणुकीचा खेळ आहे तो म्हणजे स्वस्त कच्च्या मालाचा. ठीक आहे, जो कच्चा माल आपण आपल्या देशामध्ये आपण वापरतोय, ठीक आहे, तो स्वस्त कच्चा माल आहे. बनावट चाचण्या आपण त्या ठिकाणी करतोय आणि काही भ्रष्ट अधिकारी जे आहेत, ठीक आहे, ते डोळे झाकून त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टींसाठी परवाना देत आहेत. आता हे सगळे जे भ्रष्ट अधिकारी आहेत यांच्या सगळा डोळे झाकून दिलेला जो सगळा परवाना आहे याच्यामुळे या सगळ्या प्रकारच्या गोष्टी होत चाललेल्या आहेत. ठीक आहे, आज मला म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सांगायला फार म्हणजे मनावर एक ओझं आल्यासारखं त्याच्यामध्ये होतं आहे की या सगळ्या <coughs> सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या देशामध्ये चाललेल्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी फक्त पैशासाठी चाललेल्या आहेत. राजकारणी लोक आता ते झंडूबाम वगैरे आहेत किंवा अशा प्रकारच्या बऱ्याच कंपन्या बऱ्याच प्रकारच्या औषधं विकतात. हे अशा प्रकारची बरीच औषधं बाहेर देशामध्ये सगळे बॅन आहेत. ह्या सगळ्या औषधांना बाहेर देशामध्ये कुठेही परवानगी नाही आहे, पण आपल्या देशामध्ये मात्र ते सगळं चालतं. पण या सगळ्यांचं ओझं शेवटी <coughs> कोणावर पडतं? सामान्य लोकांवर पडतं. आपल्या ज्या मुलाबाळांचा जीव गेला, बावीस मुलं मरून गेली, त्यांच्यावर सगळं ते पडतं. ठीक आहे, याची तुम्ही आता राजकीय बाजू जर आपण आता आपण बघायचं म्हटलं, इलेक्टोरल बॉन्ड आपल्या सगळ्यांना माहिती आहे. इलेक्टोरल बॉन्डचा एवढा सगळा मोठा घोटाळा झाला. आता ज्यावेळेस इलेक्टोरल बॉन्ड बनवले जात होते, ती स्कीम ज्यावेळेस बनवली जात होती त्यावेळेस त्याच्यामध्ये असं होतं की त्या स्कीममध्ये कोण पैसे देतं हे त्याच्यामध्ये डिस्क्लोज करायचं काही काम नव्हतं. त्याच्यामुळे औषध कंपन्यांनी भरमसाठ पद्धतीने पस्तीस हजार कोटी रुपये त्याच्यामध्ये एका पॉलिटिकल पार्टीला इथपर्यंत त्याच्यामध्ये पैसे जे आहेत ते त्याच्यामध्ये त्या औषधाच्या कंपन्यांकडनं देण्यात आले. आता प्रश्न पडतो की औषधाची कंपन्या एवढा सगळा पैसा एका पॉलिटिकल पार्टीला का देत होत्या? ठीक आहे, त्याचं जे मी तुम्हाला थोड्या वेळाखाली सांगितलं होतं की भारतातल्या औषध कंपन्यांच्या चाचण्या व्यवस्थित न करता औषधं मार्केटमध्ये आणल्यामुळे त्या औषधांचं आफ्रिकेसारख्या गरीब देशामध्ये एक्सपोर्ट पण झाला. एक्सपोर्ट झाल्यामुळे तिथे लोकांनी ते औषधं डायरेक्ट घेतले, चाचण्या त्याच्या झाल्या नव्हत्या, त्याच्यावर व्यवस्थित सगळं काही चौकशी त्याच्यामध्ये झालेली नव्हती. तिथे तेवढ्या सगळ्या लोकांचे <coughs> जीव गेले आणि ह्या ह्याच्यामधनं चौकशीपासून वाचण्यासाठी ह्या सगळ्या औषध कंपन्यांनी या ठिकाणी अशा पद्धतीने सरकारला पैसे दिलेले आहेत. जनऔषधी नावाचं जे आपला कायदा आहे त्याच्यामध्ये सुद्धा अमेंडमेंट करण्यात आलेली आहे आणि त्या कायद्यामध्ये आता फक्त फाईन लावलेला आहे. अगोदर काय होतं, क्रिमिनल लायबिलिटी होती. तुम्ही फॉरेनमध्ये काही देश जर बघितले, जर अशा पद्धतीने कुणाचा औषध कंपन्यांनी जर समजा काही घोळ केलेला असेल आणि त्याच्यामुळे जर <coughs> समजा काही लोकांचे जीव जात असतील तर मृत्यूदंडापर्यंत एवढी कडक शिक्षा त्या ठिकाणी फॉरेन कंट्रीजमध्ये बघायला मिळते. पण भारत हा जो आपला जो देश आहे, ठीक आहे, ज्याला आपण म्हणतो की किड्या मुंग्यांचा देशासारखं आपलं काम झालेलं आहे. एवढे सगळे लोकं मरत आहेत, ह्या लोकांना आपण किड्या मुंग्या असं आपण म्हणतो. रस्त्याने चालताना मुंग्यांचं एखादा जर वारूळ समजा मुंग्यांचा एखादा घोळका असेल, आपण चलत चलत त्याच्यावर एखादा व्यक्ती पाय देऊन निघून जातो. ठीक आहे, पाय देऊन निघून गेला म्हणजे शंभर एक मुंग्यामध्ये मरून पडतात. ठीक आहे, आज तशा प्रकारची आपली परिस्थिती झालेली आहे. एवढे सगळे लोक आपल्या देशामध्ये ह्या <coughs> निकृष्ट दर्जाच्या औषधांमुळे मरतायत आणि औषध कंपन्या ज्यावेळेस राजकारणी लोकांना हा निधी देतात, ठीक आहे, त्यावेळेसच आपण हे ओळखलं पाहिजे की औषध कंपन्या ह्या अशा पद्धतीने एवढा निधी सरकारला का देत आहेत, कुठल्या तरी एका पॉलिटिकल पार्टीला का देत आहेत. ठीक आहे, त्याचं फळ त्यांना मिळतं म्हणून देत आहेत. ठीक आहे, त्याच्या बदल्यात त्यांना काय मिळतं, तपासण्या कमी होऊन जातात त्यांच्या, ठीक आहे, ढिसाळ नियमन होऊन जातं.
दोषी कंपन्यांवर हलक्या स्वरूपाच्या कारवाया केल्या जातात, म्हणजे फक्त लोकांना दाखवण्यासाठी. लोकांच्या आरोग्यासाठी मित्रांनो हे सगळं खेळणं झाल्यासारखं झालेलं आहे. ठीक आहे, तुम्हाला आता हे जी सगळी घटना आहे, मला म्हणजे ते कफ सिरप जे आहे मी स्वतः माझ्या मुलीला पाजवलेलं असल्यामुळे मला हे सगळं राहवलंच नाही की मी म्हटलं आज याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवायला पाहिजे. तुम्हाला या सगळ्या गोष्टींवर <laughs> काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी तुम्हाला विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. ह्या कफ सिरपमुळे ज्या लोक अशा पद्धतीने जे लोकांचे जीव जात आहेत, आज मला च दोन तीन दिवस झालं खोकला येतोय, ही घटना घडून दोन तीन दिवस झाले तेव्हापासून मला ते खोकल्याचं औषध आणलेलं घ्यावं वाटत नाही आहे. ठीक आहे, तुम्ही पण ते औषध घेऊ नका. ठीक आहे, अतिशय घातक प्रकारचे खोकल्याचे जे सिरप आहे ते बा बाजारामध्ये पसरवले जात आहेत. आता कंपन्यांनी ते भारत सरकारने आता त्यांना वापस घ्यायला सांगितलं आहे, बॅन करायला सांगितलेलं आहे, पण मेडिकलवाल्यांपासून अजूनही तो त्याच्यामध्ये स्टॉक आहे. हे सगळे तुम्हाला विकतील, तुम्ही ते घेताल आणि आपल्या <coughs> जीवावर त्याच्यामध्ये ते बेट बेतू शकतं. ज्यावेळेस आपण लोकं औषध वगैरे अशा पद्धतीने आपण घेत असतो, ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्या आपण एक विश्वास ठेवून असतो की याचं काम आपण ज्याच्याकडे दिलेलं आहे, सरकारचं हे काम आहे की या सगळ्या औषधांवर नियंत्रण ठेवायचं. आपण निवडून दिलेलं सरकार जर आपल्या जीवासोबत अशा पद्धतीने खेळत असेल तर निश्चितच मित्रांनो आपला देश हा खरंच किड्या मुंग्यांचा देश आहे असं म्हणायला कुठेतरी जागा राहते. सरकारच्या काय काय चुका आहेत जर तुम्हाला सांगायचं म्हटलं, पहिलं तर योग्य पद्धतीने त्यांनी चाचण्या घडून आणल्या नाहीत. दुसरं, जे निरीक्षण व्यवस्था आहे ती त्याच्यामध्ये कमकुवत आहे. जे चौकशा करायला पाहिजेत, आता रेड मारायला हे एखाद्या रा अपोजिशन पार्टीच्या लोकांवर घरावर जाऊन रेड मारतात, पण औषध कंपन्यांवर तुम्ही का रेड मारत नाहीत? आता ज्यावेळेस रेड मारल्या त्या साऊथमध्ये, तिथे ते लक्षात आलं की म्हणजे जनावरांचा गोठा तरी स्वच्छ असेल एवढ्या घाण पर ठिकाणी ते औषधं बनवले जात आहेत. ठीक आहे, कुठल्याही प्रकारचं पाणी मिसळून ते औषध बनवलं जात आहे. औषधामध्ये आपण एखादं इंजेक्शन जरी आपण बनवायचं असेल, ठीक आहे, तर ते सुद्धा त्याच्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने आपण हे करत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, ठीक आहे, तर तुम्ही मला कमेंट म्हणजे हे आपलं आमचं जे चॅनल आहे याला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.